हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. तुमची आमची लाडकी मालिका hukumachi rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. तुम्हाला माहीतच आहे की इंद्रा आणि राणी या दोघांचीही जोडी सध्या खूपच गाजते आहे. या दोघांना प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळतं आहे. तर सध्या गोष्ट अशी आहे की इकडे राणी पेस्ट कंट्रोलवाली बनून आलेली असते. तिचा साथीदार सांगतो की तुला जे काही काम करायचं आहे ते पटपट करून घे, कुणीतरी यायच्या आत तुला हे काम आवरावं लागेल. आणि तो तिला तसं बजावून सांगतो. मग राणी आतमध्ये जाते आणि ती तिचं काम करायला सुरुवात करते. ती कोणत्या तरी गोष्टीची शोधाशोध करत असते, पण तिला ती गोष्ट सापडत नसते. तोपर्यंत इंद्रा त्याच दिशेने येत असतो. तो आत येतो, पण सगळीकडे धूर धूर झालेला असतो. त्यामुळे तुम्ही नक्की कोण आहात आणि इथे काय करायला आला आहात असा इंद्रा तिला सवाल करतो. त्यावर राणी म्हणते, मी पेस्ट कंट्रोल करायला आली आहे. तोपर्यंत राणीच्या फोनची रिंग वाजते आणि त्यावेळेला इंद्राला संशय येतो की ही रिंगटोन तर राणीची आहे. मग तो तिकडे संशयाने बघायला लागतो. खरंच इंद्रा खूपच हुशार आहे. आणि ज्या वेळेला राणीला समजतं की इंद्राला समजलं आहे की ही रिंगटोन माझी आहे, म्हणजेच राणीची आहे, तेव्हा ती चांगलीच दचकते. आता पुढे ती यातून कशी मार्ग काढणार हेच पाहणं उत्कंठावर्धक ठरणार आहे. पेस्ट कंट्रोल म्हणून राणी आली आहे हे सापडल्यावर इंद्रा तिला काय शिक्षा देणार हे पाहणं देखील मजेशीर ठरणार आहे. त्यामुळे मंडळी, असेच अपडेट पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन गोड अपडेटसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.